सावरोली शाळेला अनुदान मिळवून देण्यात खासदार सुनील तटकरे यांचं मोठं योगदान, किशोर पाटील यांचे प्रतिपादन. सावरोली या छोट्याशा गावात माध्यमिक शाळा सुरू केली. शाळेला अनुदान आणि परवानगी मिळवून देण्यासाठी खासदार सुनील तटकरे यांच्याकडे विनंती केली. तटकरे यांच्या मामाचं गाव असल्याने त्यांनीही प्रयत्न केले, त्यामुळेच आज साठ टक्के अनुदान मिळत असल्याचे मत केटीएसपी मंडळाचे कार्यवाह किशोर पाटील यांनी सावरोली शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले आहे. शिक्षकांचे वय वाढत जाते, त्यांचा शैक्षणिक अवधी पुढे सरकत जात असताना अनुदानाचा फायदा झाला पाहिजे यासाठी संस्थेचा प्रयत्न असतो. मात्र सरकारच्या जाचक अटी, धोरणांपुढे काहीही करता येत नाही. शिक्षकांनी प्रतिकूल काळात शाळा टिकवण्यासाठी विद्यार्थी जमा करत शाळा सुरू ठेवल्यामुळेच साठ टक्के अनुदानापर्यंत पोहोचलो असल्याने शिक्षकांचेही किशोर पाटील यांनी कौतुक केले आहे.
लाडके नेते आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांनाही आम्ही विनंती केली होती आणि त्यांच्या मामाचं गाव म्हणून त्यावेळेस त्यांनी या शाळेला परवानगी देऊ, मान्यता देऊ आणि शाळा अनुदानित शाळा होईल अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं. निश्चितच त्यांनी प्रयत्नही केले आणि आज साठ टक्के अनुदानापर्यंत आपण पोहोचलो. आमच्या सर्व शिक्षकांचं मी मनापासून कौतुक करतो, ठमके मॅडम आणि त्यांच्या सहकार्याचं, की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी या ठिकाणी काम केलं. अनेक वेळा बरेच महिने त्यांना कुठल्याही प्रकारचं मानधनही मिळत नव्हतं, परंतु तशा परिस्थितीमध्ये विद्यार्थी जमा करण्यापासून ते ही शाळा आपल्याला टिकवायची आहे, त्याचं अनुदान आपल्याला आणायचं आहे, कारण सरकारच्या ज्या अटी आहेत त्या आपल्याला पूर्ण कराव्या लागतील. त्या अटींमध्ये आपण बसलो तरच आपल्याला अनुदान मिळेल, आपल्याला मान्यता मिळेल. आणि आज दोन हजार तेवीस साल उजाडलं आणि आपण साठ टक्केपर्यंत पोहोचलोय.
सावरोली माध्यमिक विद्यालयातील दहावी पास विद्यार्थ्यांना संस्थेच्या महाविद्यालयात मोफत प्रवेश देणार असल्याची घोषणा कार्यवाह किशोर पाटील यांनी यावेळी बोलताना केली आहे.
परंतु जास्तीत जास्त उपयोग आपण ही नवी पिढी घडवणाऱ्या या उपक्रमांमध्ये जर त्याचा करून घेता आला तर अतिशय चांगलं एक सुसज्ज असं युनिट या ठिकाणी आपण उभारू. अडचणी प्रचंड आहेत, परंतु त्याच्यातून मार्ग काढणारे आपण सर्व आहोत. अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य तुमचं लाभतंच, या पुढेही ते लाभत राहील. या ठिकाणी एक निश्चित संस्थेच्या वतीनं आश्वासन देतो की या ठिकाणून दहावी पास होणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना आम्ही दहावीच्या नंतर संस्थेच्या अधिकारात असलेले जे प्रवेश आहेत ते विनामूल्य देऊ, असं मी आश्वासन या ठिकाणी देतो.
खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या सावरोली माध्यमिक विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन नुकतेच संपन्न झाले. या प्रसंगी सरपंच संतोष बैलमारे, संस्थेचे उपाध्यक्ष अबू जळगावकर, संचालक दिलीप पोरवाल, शाळेचे अध्यक्ष चंद्रकांत केदारी, जनता विद्यालयाच्या मुख्याध्यापिका दिशा राणे, सह्याद्री स्कूल मुख्याध्यापिका भाग्यश्री ठकेकर, ग्रामपंचायत सदस्य समाधान बैलमारे, पत्रकार प्रशांत गोपाळे आदी उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.